6 जानेवारीचे औचित्य साधून पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा आज 22 जानेवारी रोजी कार्यक्रम आपण संपन्न करीत आहोत. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. यावर्षी त्यांना 193 वर्ष जवळपास पूर्ण होत आहे. जांभेकर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 6 जानेवारी हा दिवस मोठ्या उत्साहात महाराष्ट्र राज्यभर साजरा केला जातो. समता म्हणजे सर्व व्यक्तींना समान अधिकार आणि संधी मिळणे. समता म्हणजे एकसारखेपणा आणि समानता आज राहिलेली नाही आहे. त्यामुळे आपण जिल्हास्तरीय पत्रकार संघटनेच्या जिल्हास्तरीय पत्रकार समता परिषद कार्यक्रमाचे आज आयोजन केले आहे. सर्वांनी एकत्र येणे काळाची गरज आहे. संघटन हा महत्त्वाचे आहे. पत्रकार हा निष्पक्ष असावा. पत्रकार हा आपसात आग लावणारा नसावा आणि आपणही शहानिशा केल्याशिवाय कोणाच्या सांगण्यावर विश्वास करू नये. एकमेकाच्या उणीवा शोधण्यात अनमोल असं आयुष्य गमावू नये. आयुष्य खूप सुंदर आहे. गिले शिकवे सभी दिल से निकाले रखिए, गिले शिकवे सभी दिल से निकाले रखिए, दोस्ती कीमती होती है, संभाले रखिए, संभाले रखिए. माणूस जन्मताच नावाने नाही तर त्याच्या कर्मानुसार त्याला चांगले किंवा वाईट नाव दिले जाते. म्हणून पत्रकार म्हणजे अशी व्यक्ती जी माहिती गोळा करते, ती प्रक्रिया करते आणि लोकांपर्यंत पोहोचवते. पत्रकारितेचा उद्देश लोकांपर्यंत माहिती पोहोचवणे आहे. मी काही जास्त वेळ घेणार नाही, पहिलेच वेळ झालेला आहे. मी माझं भाषण संपवतो. एक फक्त शेर म्हणतो. बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो, मजबूरिया को मत कोसो, हर साल में चलना सीखो.
आज मानव अधिकार पत्रकार संघटनेच्या माध्यमातून 6 जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आजचा हा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं.
सातत्यानं दरवर्षी अशा या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये सातत्याने चांगलं काम करणारे, उत्कृष्ट काम करणारे आणि सामाजिक संघटनेमध्ये अतिशय अतिशय उच्च आणि चांगल्या दर्जाचे काम करणाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सातत्याने होत असतो. एवढेच नव्हे तर या पत्रकाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून गरीब आणि उपेक्षित वंचितांच्या सुद्धा समस्या सोडवण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. आणि Digras तालुक्यातील सर्व संघटना या ठिकाणी आपण एकत्र पत्रकार संघटनेच्या माध्यमातून एकत्र येतो आणि सर्व समभाव या ठिकाणी नक्कीच या Digras तालुक्यामध्ये आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या एकोप्याने या ठिकाणी दिसून येत असतो.
दैनिक नमो महाराष्ट्र यवतमाळ मार्मिक दारव्हा येथील पत्रकारांचे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर पुसद येथीलच शब्बीर शेख, कार्याध्यक्ष, समाधान केवटे, दैनिक लोकमत पुसद. तालुका Digras Sunil Sable, ग्रामीण पत्रकार संघटना अध्यक्ष. पुसद येथील कुलदीप सुरोशे, ज्ञानेश्वर मेटकर, शहराध्यक्ष, युवा ग्रामीण पत्रकार संघटना यांचं स्वागत आतिक प्रदीपजी मेहता आणि अरुण इंगोले सर करतील अशी मी त्यांना विनंती. अनिल पवार, संघटक प्रमुख, युवा ग्रामीण पत्रकार संघटना पुसद यांचे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सुरुवातीला इंट्रोडक्शन देताना Digras नगरीचे लाडके तहसीलदार असं पत्रकारांनी म्हणले. पत्रकारांचा लाडका तहसीलदार म्हणल्यावर चांगलं वाटलं मला.
पत्रकारांचा आणि शेतकऱ्यांचा जर लाडकं झालो तर आपण सफल काम केलं असं आपल्याला सांगू शकतो आपण.
ओ अरुण भाऊ, अरुण भाऊ,
पण ठीक आहे, अजून मला तेवढं काम करायची संधी अजून मिळेल नाही, 4च महिने झालेले आहेत. अजून पूर्ण कार्यकाळ जेव्हा मी पूर्ण करेल आणि तेव्हा जी पोचपावती मिळेल ते माझं कामाचं सगळं असेल असं वाटतं. तुमच्या पत्रकार दिनानिमित्त आज आपण कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाबाबत मला तुम्ही बोलवलं त्यासाठी सुरुवातीलाच मी सर्वांचे आभार मानतो. पत्रकारिता हा असा एक म्हणजे फील्ड आहे की सुरुवातीला सोशल वर्क म्हणून तयार झालेला आहे. म्हणजे आपल्या फ्रीडम स्ट्रगलमध्ये खूप महत्त्वाचा रोल पत्रकारितेचा होता. त्या टाइमला कमर्शियल अँगल किंवा एक आपल्याला उदरनिर्वाहाचा मार्ग म्हणून पत्रकारिता नव्हता. पण काळाच्या ओघामध्ये पत्रकारिता ही आणि गरजेसाठी सुद्धा ही पत्रकारिता जी आहे ही उदरनिर्वाहाचं साधन म्हणून झाले आहे. त्यामध्ये काही वाईटही नाही, ते बरोबर पण आहे. आणि पण त्यामध्ये असं झालेलं आहे की उदरनिर्वाहाच्या साधनाबरोबरच मूळ पत्रकारितेचा आपला उद्देश काय आहे, तर समाजाचा किंवा प्रशासनाचा आरसा बनून राहणे. समाजाचं काही चुकलं असेल तर आरशातून त्यांना ते दाखवणे, तसंच प्रशासनाचं जर काही चुकलं असेल तर ते आरशा रूपाने ते दाखवणे की तुमचं इथं चुकलेलं आहे. या गोष्टी करणं सगळ्यात मोठं काम जे पत्रकारिता करते. म्हणूनच पत्रकारितेला आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणलेला आहे आणि तो महत्त्वाचा स्तंभ आहे असं मी मानतो. पत्रकारितेबद्दल जनरली अधिकाऱ्यांचे जे संबंध असतात किंवा चांगल्या अधिकाऱ्यांना पत्रकार चांगल्या पत्रकाराकडे जितक्या अँगल आदराने बघितलं जातं, हे चांगले अधिकारी तितक्याच तिरस्काराने जे खोटे पत्रकार असतात त्यांच्याकडे बघतात. पण हे कसं आहे की 10 चांगले पत्रकार आपल्यामध्ये असतात, पण नवीन कुठले तरी पत्रकार येतात की ज्यांचा कुठले तुम्हालाही माहित नाही ते पत्रकार आहेत, ते तुमच्या संघटनेचेही नसतात, पण परस्पर पत्रकारच्या नावाखाली कुठेतरी काहीतरी चुकीचं काम करून आपल्या पूर्ण फील्डचं नाव खराब होतं. सिनियर पत्रकारांना माझी एक आदरपूर्वक विनंती आहे की तुम्ही जर तुमच्या संघटनेमध्ये जर इथून पुढे ठरवलं की आपले जे कोणी पत्रकार नवीन असतील किंवा नवीन येणारे असतील तर त्यांनी योग्य प्रशिक्षण घेतलंय का, की तो खरंच त्या पदवीचा आहे का, हे करूनच तुमच्या संघटनेमध्ये त्यांना सामील करून घ्यायला पाहिजे. कारण की खूप चांगले पत्रकार आहेत जगामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, इव्हन दिग्रसमध्ये सुद्धा मला खूप चांगले चांगले पत्रकार आहेत. इतरांचं माहीत नाही, पण पर्सनली मला खरंच आदर आहे. म्हणजे मी UPSCचा अभ्यास केलेला आहे 6 वर्ष. UPSCमध्ये मी लोकशाही हे इंडियन पॉलिटी वगैरे सगळं कोळून प्यालेलो आहे, इतिहाससुद्धा कोळून प्यालेला आहे. त्यामुळे मला इतिहासामध्ये पत्रकारितेचं किती महत्त्व होतं आणि आत्तासुद्धा किती महत्त्व आहे हे मला मनापासून पटते, त्यामुळेच मला आदर आहे. इव्हन लोकप्रतिनिधींचा पण तेवढ्याच मनापासून आदर आहे. पण हा आदर तो टिकून राहतो तो चांगल्या पत्रकारांमुळेच, की चांगल्या त्यांच्या बातम्यामुळेच. फक्त काहीतरी अधिकाऱ्यांबद्दल चांगलं लिहिलं म्हणूनच नाही, कुठंतरी चुकला असेल तर ते सुद्धा दाखवलं पाहिजे. ते दाखवणंच फार महत्त्वाचं आहे.
निशान.
अरुण भाऊ,
महेंद्र जी, बहुत बहुत शुक्रिया, आपने बहुत खूबसूरत प्रोग्राम लिया है. हम आपके हर साथ हर बार खांधे को खांधा लगा है, चाहे कितनी भी मुसीबत आए. हमारा काम ही है भाषण देना. इससे पहले भाषण दिए थे, क्या हुआ पता है, बड़े बड़े लोग <laughs> सब मौजूद है. शायर ने कहा कि मुत्तहिद हो तो बदल डालो इस दुनिया का निजाम, मुंतशिर हो तो मरो फिर शोर क्यों मचाते हो. आप अलग अलग है और मुत्तहिद होने की बात करते हो तो मजा नहीं, आपको एक जगह रहना ही पड़ेगा. आप समाज की बहुत बड़ी ताकत है. मैं आपके बीच में का एक हिस्सा था कुछ साल पहले, प्रफुल्ल जी को मालूम है, आसिफ भाई को मालूम है. ग्रामीण पत्रकार संगठना में हम लोग काम करे थे. एक शायर ने कहा कि एक सच का दीप जलाते रहो, हर गलत को सही रास्ता दिखाते रहो. हम है वो आवाज जो कभी थमेगी नहीं, हम है वो आवाज जो कभी थमेगी नहीं, इंसाफ की राह से हम कभी हटेंगे नहीं, कभी हटेंगे नहीं.
आणि याच पत्रकार दिनाचं औचित्य साधून मानवतावादी पत्रकार संघटना दिग्रसच्या वतीनं, मानव अधिकार पत्रकार संघटना दिग्रसच्या वतीनं आज या सभागृहात पत्रकार दिनानिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील विविध पत्रकार संघटनांचे अध्यक्ष यांचं एक मंथन शिबिर व या अध्यक्षांचा सत्कार इथं आयोजित केला आहे. सर्वप्रथम मी या दिग्रस नगरीचे ग्रामदैवत महान तपस्वी सद्गुरू श्री घंटीबाबा यांच्या या दिग्रस नगरीत आपण सर्वांचं शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी सामाजिक क्षेत्रात क्रांती निर्माण केली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबाजी फुले या सर्व मान्यवरांना मी शतशत प्रणाम करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांनी या नगरीचं 3 वेळा नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व केलं असे आदरणीय श्री विजयबाबू बंग, या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी लाभलेले आपल्या तालुक्यातील युवा तहसीलदार मयूरजी राऊत सर, दिग्रस बार असोसिएशनचे अध्यक्ष माझे मित्र ॲडव्होकेट इरफानजी नौरंगाबादे, माझे दुसरे एक पत्रकार मित्र.
त्या ठिकाणी आम्ही काही बोललो होतो, त्याची चर्चा आहे, ठीक आहे ना, काही हरकत नाही, आपण बोललोच होतो ना. म्हणजे समर्थन कुणाचं करावं ही वेळ सांगत असते आणि कुणाचं करू नये ही वेळ गेल्यानंतर समजते. ज्या वेळेस आपण सर्व पत्रकारांनी, एक उदाहरण देतो, हा विषय जरी नसला तरी, असा कोणता दिग्रसचा पत्रकार आहे ज्याला परिणीत मोरेंनी हरभऱ्याच्या झाडावर चढवलं नाही? असा एकही नाही. पण जेव्हा आपल्या दिग्रसकरांना त्यांनी धोका दिला त्यावेळेस आपण त्याच्यावर फार जोरदार प्रहार सुद्धा केले आणि हीच पत्रकारिता असते. पीना छोड़ दिया था हमने उसकी कसम लेकर, यारों के महफिल ने बहुत पिलाया उसकी कसम देकर. पण आपले वरिष्ठ बातमी लिहून देतात आणि ते आपण फॉरवर्ड करतो, ही काही वाईट नाही आहे, चांगलीच गोष्ट आहे. एका पत्रकाराने काय केलं, होता एका याचा, होता दुसऱ्या याचा तालुका प्रतिनिधी, पण त्याच्यामध्ये त्या ज्या पत्रकारानं बातमी लिहून दिली त्याच्यामध्ये होता की त्यांनी हे देशोन्नतीशी बोलताना बोलले, तशीच ती बातमी फेकून दिली. आणि ज्या प्रमाणात आतिकभाईने सांगितले की कोणाला भिवू नका, पत्रकारिता क्षेत्र करत असताना निश्चितच मला तरी वाटत नाही दिग्रसचे पत्रकार कोणाला भीतात. अनेक धमक्या येतात, कोणी म्हणते तुझे हातपाय तोडून देतो, कोणी म्हणते मर्डर करतो, अशा तर कितीकच धमक्या येतात हो आम्हाला. पण आजपर्यंत कोणी हातपाय तोडले, कारण जे लिखित आहे, समजा माझं मरण तुमच्या हाताने असेल तर ते कोणीच रोखू शकत नाही. तरी पण आपल्या दिग्रसच्या पत्रकावर ज्याप्रमाणे अपेक्षा व्यक्त केली डॉक्टर प्रदीप मेहता साहेबांनी, जेव्हा केव्हा कोणत्याही पत्रकारावर संकट येईल तेव्हा आपण सर्व एकत्र यायचं. याचं उदाहरण अनेक वेळा घडलेलं आहे. पुरुषोत्तम भाऊला माहीत आहे, धर्मराज भाऊ गायकवाडांना माहीत आहे. जेव्हा केव्हा कोणावर संकट आलं आपण निश्चितच एक झालो आणि त्याचा मुकाबला केला, भलाही मग तो कोणी असो.
सर्व पत्रकार बांधवांना मी नमस्कार करतो. मित्रांनो, मानवाधिकार पत्रकार संघटनेबाबत थोडंसं दोन शब्द बोलायचे आहे मला. मानवाधिकार पत्रकार संघटना स्थापन का करण्यात आली? मानवाधिकार पत्रकार संघटना म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मानवाधिकार म्हणजे भारतीय घटनेने दिलेले सर्वसामान्य गोरगरीब, पीडित, शोषित समाजाला वाचा फोडण्यासाठी या मानवाधिकार पत्रकार संघटनेची निर्मिती करण्यात आलेली आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की पत्रकारिता आज आव्हान झालेले आहे. मित्रांनो, चांगली बातमी लिहिली तरी प्रॉब्लेम, वाईट बातमी लिहिली तरी प्रॉब्लेम, कुणाचे आक्षेप सुरूच असतात. आज पत्रकार संघटनेच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, तर सर्व पत्रकार बांधवांनी एकत्रितपणे येऊन सामंजस्याने आणि शांततेने आणि विचारपूर्वक एकत्रपणे येऊन सर्व समाज बांधवांना, शोषित, पीडित, गोरगरीब, शेतकरी सर्वांना, उपेक्षितांना न्याय देण्याची भूमिका ही पार पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी वचनबद्ध आहोत.
आजचा जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. दरवर्षी हा उपक्रम आयोजित पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित केल्या जाते. यावर्षी मला वाटते थोडा 6 जानेवारीच्या ऐवजी आज थोडासा विलंबानं साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, मंचासमोरील सर्व पत्रकार बंधू आणि मान्यवर बंधू भगिनी आणि मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, जेवण बी थंड होऊन राहिलेलं आहे आणि पत्रकार समोर बसून आहे. पत्रकार समोर काय बोलणार, कारण आज म्हणजे देशाची परिस्थिती अशी आहे, जसं सकाळी उठल्याबरोबर वर्तमानपत्र जोपर्यंत हातात पडत नाही तोपर्यंत काहीतरी चुकल्यासारखं वाटते आणि वर्तमानपत्र हे पत्रकाराशिवाय वर्तमानपत्र नाही अशी परिस्थिती आहे. तुम्हाला मी आपल्याला सांगतो की ज्यावेळेस दिग्रसमध्ये पहिल्यांदा मी नगरसेवक म्हणून राजकारणात आलो त्यावेळेस दिग्रसमध्ये मोजके बोटावर मोजण्यासारखे 2, 3, 4 पत्रकार असतील आणि त्याच्यानंतर पत्रकाराच्या संख्येत इतकी जबरदस्त ग्रोथ झालेली आहे की जवळपास आज आपल्या दिग्रसमध्ये 125 पत्रकार आहे असं माहीत पडलं आहे. तेव्हा हे एक ज्वलंतपणाचं लक्षण आहे असं म्हटलं तरी चालते. आणि इतक्या म्हणजे 125 पत्रकार असून सुद्धा म्हणजे आपण जे पाहतो की ज्या पद्धतीनं आपल्या इथं बातम्या पत्रकाराच्या माध्यमातून पेपरमध्ये येते आणि आपल्याला जे वाचायला मिळते, निश्चितपणे मला तरी असं सांगावं वाटते, अभिमानानं सांगावं वाटते की सगळ्यात कमीत कमी खोट्या बातम्या जर येत असेल ते आपल्या Digras पत्रकार संघाच्या माध्यमातून होते असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. मी आपल्या सर्वांचं याविषयी मनपूर्वक अभिनंदन करतो. पत्रकार ही देशाची फार मोठी शक्ती आहे आणि ह्या शक्तीचा जर दुरुपयोग झाला तर कितीही नुकसान होऊ शकते आणि या शक्तीचा जर सदुपयोग झाला तर कितीतरी म्हणजे नवीन काही जीवन वाच ज्यांचं जीवन आहे त्यांचं नवीन जीवन घडू शकते. तेव्हा अशा या शक्तीला विनम्र अभिवादन करून मी आपल्याला आजच्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. ज्यांचा सगळ्यांचा आपला सत्कार झाला आहे, आपल्या सत्कारचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.